श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या आपण सर्वांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. स्वामींच्या कृपेने हे नवीन वर्ष आपण सर्वांना सुख समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो. आपल्या सर्व इच्छा, आकांक्षा, सर्व मनोकामना पूर्ण होत हीच सदिच्छा. आज आपण दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीच्या जातकांसाठी कसं असेल हे रमलशास्त्राच्या दृष्टिकोनातून पाहणार आहोत. म्हणजेच आयुष्यातल्या प्रत्येक क्षेत्रातील ओव्हरऑल एनर्जीज कशा आहेत, एकंदर संकेत आपल्या बाबतीत काय सांगतायत हे बघणार आहोत. आणि मग व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला यावर्षी करायचे काही महत्त्वपूर्ण उपाय सांगेन. नमस्कार, मी समीर जोशी ज्योतिष आणि रहस्यमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. सुरू करूयात आजच्या विश्लेषणाला. उद्यमेन हि सिद्ध्यंती कार्याणि न मनोरथैः, म्हणजेच केवळ इच्छा आणि मनोरथ असून कार्य सफल होत नाहीत, तर त्याच्यासाठी कठोर परिश्रम, कठोर मेहनत घ्यावी लागते. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुमच्यासाठी ॲक्शन, अलाइनमेंट आणि अवेकनिंगचं वर्ष आहे. या वर्षाची सुरुवात एखाद्या इंटरनल प्रेशरने, ओव्हर थिंकिंगने आणि सडन डिसिजनने होणार आहे. प्रत्येक गोष्टीत तुम्ही घाई करण्याचा प्रयत्न कराल. काम एकदा तुमच्याकडे आलं की ते कधी एकदा संपवून टाकतोय असं तुम्हाला होईल. म्हणजेच तुमच्यातला उतावळेपणा प्रचंड वाढणार आहे. इथे स्पेशली तुमच्यासाठी एक सल्ला आहे की आपल्यामधला इम्पल्सिव्हनेस टाळा. त्याच्यासाठी डीप ब्रिदिंगचा एक्झरसाइज करा. कोणतंही इम्पॉर्टंट डिसिजन तुम्हाला जर घ्यायचं असेल तर कमीत कमी तीन वेळा तरी दीर्घ श्वास घ्या आणि मग रिॲक्ट व्हा. घाईघाईत काम करणं टाळा, नाहीतर त्याच्यामध्ये चुका होतात, त्रुटी राहतात आणि मग काय होईल की ते काम तुम्हाला परत करावं लागेल. तुमची आर्थिक स्थिती म्हणजेच फायनान्शियल कंडिशन आणि करिअरसाठी अतिशय उत्तम एनर्जीज आहेत. करिअरमध्ये अगदी स्मूथ, स्टेडी ग्रोथ दिसतीये. नवीन ऑपॉर्च्युनिटी अगदी सहज तुमच्याकडे येत राहतील. फारसा स्ट्रगल तुम्हाला त्याच्यासाठी करावं लागणार नाही. फक्त एकच आहे की घाईघाईत काम उरकून टाकायचा प्रयत्न करू नका, कारण लक फॅक्टर तुमचा यावर्षी थोडासा वीक दिसतोय. मनी फ्लो अतिशय उत्तम राहणार आहे, रादर त्याच्यात वाढच होणार आहे. बँक बॅलन्सही तुमचा अतिशय उत्तम असेल, तुमचे सेव्हिंग्ज वाढतील. फक्त रिस्की इन्व्हेस्टमेंट करणं टाळा, कुठल्याही प्रलोभनांना बळी पडू नका. काही अचानक आलेले खर्च इथे दिसत आहेत, परंतु त्याचा मेजर इम्पॅक्ट तुमच्या एकंदर आर्थिक परिस्थितीवर काही पडणार नाही. एकंदर फायनान्शियल आणि करिअरमध्ये हा स्टॅबिलिटीचा काळ आहे आणि खूप छान एनर्जीज इथे आहे. एकंदर घरामधलं वातावरण कसं असेल हे बघितलं तर थोड्या हेवी आणि हिलिंगची एनर्जी दिसते.
एकंदर घरामध्ये सगळा थंडपणा जाणवेल, म्हणजेच नो मुवमेंट्सचा काळ असेल. काही दिवस तुम्हाला असं जाणवेल की कोणीच कोणाशी बोलत नाहीये, प्रत्येक जण आपापल्या कामात गुंतलंय. अशी काहीशी एनर्जी या वेळेला आपल्या घराच्या परिस्थितीमध्ये दिसतीये. काहीही मेजर शिफ्ट्स इथे दिसून येत नाहीये. आणि अशीच सेम एनर्जी मॅरिड लाईफमध्ये सुद्धा दिसतीये, म्हणजे पार्टनर बरोबर अगदी शांत आणि स्टेबल रिलेशन असेल. प्रॅक्टिकल कन्व्हर्सेशन तुमचं होईल. कोणतेही मेजर अप्स अँड डाऊन्स या रिलेशनमध्ये या काळात तरी दिसून येत नाहीत. सगळं अगदी स्मूथ अँड स्टेडी आणि हेल्दी रिलेशन असेल. आपल्या भावंडांसोबत मात्र काही गैरसमज आणि मिसअंडरस्टँडिंग होण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांच्याबरोबर चर्चा करताना अतिशय मॅच्युअर्ड कम्युनिकेशन ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या आई वडिलांच्या तब्येतीची काळजी घ्या. लव्ह अँड रिलेशनशिप बाबत बघितलं तर अतिशय पॉझिटिव्ह संकेत इथे दिसत आहेत. जर तुम्ही सिंगल असाल तर नक्कीच एक नवीन पार्टनर, एक नवीन प्रेम तुमच्या आयुष्यात येणार आहे. Be prepared for that. त्यासाठी तुम्ही तयार राहा. अतिशय सुंदर, हळूवार आणि हलकं फुलकं नातं इथे दिसतंय. क्रिएटिव्हिटीशी जोडलेली एनर्जी दिसते, म्हणजेच ही व्यक्ती एखाद्या क्रिएटिव्ह फील्डमध्ये काम करणारी असू शकते. गायन, वादन, नृत्य, अभिनय या क्षेत्रात काम करणारी किंवा टीचिंग, एज्युकेशन, अकॅडमिक्स क्षेत्रात काम करणारी व्यक्ती ही असू शकते. आपली हेल्थ आणि आरोग्याबाबत बघितलं तर विशेष काळजी करण्यासारखं काहीही इथे दिसत नाहीये. तब्येत तुमची अतिशय चांगली राहील आणि रादर त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंटच होईल. तुम्ही जर काही जुन्या आजारांनी त्रस्त असाल तर या काळात एक रिलीफची एनर्जी आहे, म्हणजे त्या आजारातून तुमची मुक्तता होणार आहे. तुमचे काही कोर्ट केसेस किंवा काही लीगल मॅटर्स चालू असतील तर निकाल हा तुमच्यासाठी फेवरेबल असू शकतो. निकाल तुमच्या बाजूने लागेल अशा पॉझिटिव्ह एनर्जीज इथे दिसतात. आता यावर्षी करायचे काही उपाय मी तुम्हाला सांगतो. दर मंगळवारी हनुमानाला एक लाल फूल अर्पण करा आणि ओम हम हनुमते नमः या मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जाप करा. यामुळे तुमच्या मार्गातील सर्व अडथळे दूर होतील आणि सर्व निगेटिव्ह एनर्जीज दूर जातील. आपल्या घरात आठवड्यातून एकदा चंदनाच्या धुपाचा वापर करा. माइंड क्लिन्सिंग करण्यासाठी हा अतिशय उत्तम उपाय आहे. आणि शिवोहम शिवोहम या मंत्राचा आपल्या मनातल्या मनात जाप करा. यामुळे आपल्या सर्व एनर्जीज हील होतात आणि डेस्टिनीचे सर्व पाथ अनब्लॉक होतात, ओपन होतात. तुम्हाला हे विश्लेषण जर आवडले असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.